नमस्कार.
नमस्कार.
ह्याच गावचे का तुम्ही?
हो.
हे शरद सोनवणेचा प्रचार सुरू झालाय, काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, इथे आलते ना ते. भेटून गेले भेटून आम्हाला.
भेटले का?
हो.
काय वाटतं, होऊ शकेल का निवडून?
काय नाही, होईल ना.
कशावरून?
मग आहे ना, आमच्या गावामध्ये चांगले आहेत. हा.
मग आता अतुल बेनकेंची कामं नाहीत का?
नाही, त्यांची पण कामं आहेत त्यांची.
काय वाटतं, शरद सोनवणे आता हे त्यांना कोणत्या पक्षामधून तर काही तिकीट मिळण्याची शक्यता दिसत नाही.
बघू आता काय येतील ते बघता येईल. येतील ते येतील.
बर.
आले आपल्या सगळे सारखेच आहेत.
सगळे सारखीच आहेत.
हा.
शरद सोनवणेचं वैयक्तिक काम कसं वाटतं?
बरं वाटतंय.
चांगलं आहे.
हा.
म्हणजे आमदार ते होऊ शकतात.
हा.
तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला तेच वाटतं.
जनतेत असतात का ते?
हा, मग.
सोनवणे.
हा, मग जनतेत असतात, प्रत्येक कार्यक्रमात असतात, गरिबांच्या सुखदुःखात असतात.
आता हे अनेक शरद पवार गटाकडून अनेक लोक इच्छुक आहेत.
हा.
शरद पवार सुद्धा ताकद लावणार, आता अजित पवार ताकद लावणार, मग हे एकटे काय करणार याच्यात?
हा. हा. नाही, जनता आहे त्यांच्या पाठीमागं.
सोनवणेंच्या?
हा, आहे ना.
काय कारण बरं जनतेने त्याच्या पाठीमागे जायचं?
त्यांचं प्रेम आहे जनतेवर, जनतेचं त्यांच्यावर प्रेम आहे.
प्रत्येक कामाला राहतात.
मग आता असं होतं तर मग ते मागच काय पडले ते?
ते प्रत्येक कार्यक्रमाला इथं असतातच.
असतातच.
हो, मैतीला, दसऱ्याला, लग्न कार्याला सगळीकडे असतात ते.
बाबा, तुम्ही याच गावचे का?
नाही.
कुठले तुम्ही?
मुंबई.
इलेक्शन जवळ आले, लोक आता गावोगावी भेट द्यायला सुरुवात झाली. तुम्हाला पण आता भेटून गेले सोनवणे, काय वाटतं ते?
त्यांच्यासारखाच माणूस पाहिजे ना आपल्याला.
सोनवणे सारखा?
हो.
आता अनेक दिग्गज आहेत की.
नाही ना, आहेत ना, आणखी नजदीकच आहे, पण ते काय काम सोनवणे चांगले आहे ना हो JUNNAR तालुक्यात.
JUNNAR तालुक्यात चांगले आहे, पण आता शरद पवार पण उमेदवार देत आहेत चांगला, अजित पवारांचे अतुल बेनके आहेतच, हे एकटेच आता यांना तिकीट मिळणं मुश्किल आहे. कसं वाटतं, हे एकाकीच होऊन यशस्वी होऊ शकते का?
होऊ शकते ना, होऊ शकते.
असं काय त्यांच्यात अजून लोकांची क्रेज आहे त्यांच्यात?
अहो, ते अपक्ष मनुष्यमधून उभे राहिले तरी त्यावेळेला निवडून आले होते.
बर, ती पुनरुक्ती अजून होऊ शकते का?
होऊ शकते ना.
कार्य चांगलं आहे.
कार्य चांगलं आहे.
तुमच्या गावामध्ये काय कामं केली त्यांनी?
भरपूर कामं केलं.
चांगली काम.